नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. रोजच्या पूजेमधील काही गोष्टी, काही नियम आहेत जे आपल्याला दररोज केले पाहिजेत. आज आपण याच विषयावरती जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे देवांच्या फोटोंना, मूर्तींना आपल्याला दररोज टिळा लावायचा आहे. फोटोंना, मूर्तींना स्वच्छ पुसून मगच आपल्याला टिळा लावायचा आहे. जो आदल्या दिवशी टिळा लावलेला असतो त्यावरतीच आपल्याला परत परत टिळा लावायचा नाही आहे. दुसरी गोष्ट, देवाजवळ जे आपण तांब्यामध्ये पाणी भरून ठेवतो ते पाणी आपल्याला दररोज बदलायचं आहे. जे पाणी तांब्यात असतं ते पाणी आपल्याला सकाळी आपण घरामध्ये शिंपडू शकतो किंवा झाडांना घालू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला परत नवीन पाणी भरून ठेवायचं आहे. तिसरी गोष्ट, जर आपल्या मंदिरामध्ये आपण देवांना वस्त्र घालत असाल तर ते वस्त्र आपल्याला वेळोवेळी बदलायचं आहे. एक एक वस्त्र देवांना 10-10, 15-15 दिवस घालायचं नाही आहे. चौथी गोष्ट, आपल्याला दररोज देवांना नवीन फुलं घालायची आहेत. 2-2 दिवस फुलं तिथं सुकू द्यायची नाही आहे. व पाचवी गोष्ट, दिव्याची जी वात आहे ती आपल्याला दररोज बदलायची आहे. एकाच वातीने आपल्याला आठवडाभर दिवा नाही लावायचा आहे. तसेच दिव्यामध्ये जे तेल किंवा तूप उरलेलं असतं त्यानेच परत दिवा लावायचा नाही आहे. तर रोज आपल्याला दिवा पुसून धुवून मग नवीन तेल किंवा तूप घ्यायचं आहे. तर या काही गोष्टी आहेत ज्या चुका आहेत ज्या आपण रोजच्या पूजेमध्ये करत असतो तर त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.